Buddhist Society of India ग्राम शाखा अंबवडे तामानगड. उतरा ए उठा रे, चला बाबू उठ माय, चल.
उठाय
बाळ योगेश.
हम्म.
<laughs> योगेशची योगेशला लय फिरा वाटते आमचा योगेश म्हणतो, चला फिरायला जाऊ ता, चला फिरायला जाऊ.
महा महाउपासिक मीराताई आंबेडकर.
या.
बघ ते जाऊन वंधनगाव दापोली चार किलोमीटर आहे, पण गेल्याने गेल्याने खूप से वाटतं, असं प्रसन्न वाटतं.
वंदन नाही म्हणून
तर आम्ही आलो आहेत जेवायला, मस्तपैकी जेवायचं.
मोठं नाही.
का बरं तू आणि गेले नाही का? अरे शाळा शाळा लई मोठी आहे म्हणून.
ठीक आहे मग.
ही शाळा आहे समोरची.
नाही कप.
इथं जन्म, इथं फक्त जन्मले असतील, इथं नसली राहिली बिली काय नसते.
हा, काहीच राहिले नाही, काय नाही. हेच स्मारक आहे बघा.
हे काय?
नाही, हे घर आहे कोणाचं तरी.
नाही नाही, पुढे पुढे
मला असं वाटतं हे बघा, हेच आहे.
हेच
हे काय काय?
हा, Buddhist society.
हे स्मारक आहे. संपला रोड, संपला.
चलो.
मंडणगड.
शूज नाही, चप्पल घातल्या तरी चालतात. तो एक फोटो काढू का नाही याच्यावर बसून?
अरे त्यांची चप्पल, त्याची पाय बघ कसं झालं. योग्य मातीवरच बसवलं.
माती लागणं. आता आम्ही आलो आहेत Buddhist so
अरे गरजेचे आहे का माती? अरे माहितीच नाही.
Buddhist Society of India ग्रामीण शाखा अंबडोय मांडणगावजी रत्नागिरी पस्तिक आंबेडकर.
चप्पल स्टँड आहे, चला. बंद स्टँड आहे सगळं. हा,
तर आता आम्ही आलो आहेत आंबेडकर स्मारक.
ठेवा खाली, ठेवा ना, वरी ठेवायची काय गरज आहे?
काय गरज आहे आता?
कधी करते.
तर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे, म्हणजे इथे बाबासाहेबांचा जन्म झालेला आहे. तर हे स्मारक आहे.
नागपूरचं तसंच आहे. नागपूरला गेलतो का काय?
हे बघा,
हा हा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक.
हा, आपला फोटो काढ. योगेश थांब रे, एक फोटो काढ.
हे बघा, अंब आंबड काय काय कोणतं का आंबवडवे बाबासाहेबाचा जन्म झालेला आहे ना ते.
आंबाडवे. योगेश इकडे बघ रे बा. योगेश इकडे बघ, पाय बघ.
बघा, नागपूरचं इथं पण ठेवलंय. बाबू पाय पड.
योगेश इकडे. बाबासाहेबांचे अस्थि कलश आहे कोमल, अस्थि कलश ते तिकडे.
हा कुठे?
चला की मग.
तिथं आधी पूजा करायला मूर्तीच करायची.
हो.
बाबाच्या अस्थि कलश इकडे
पैसे आता सुट्टी द्यावा.
मोबाईल फोटो काढून ना पाणी.
इथे आहे बाबासाहेबांचा अस्थि कलश.
अस्थि कलश बाबासाहेबांचं माहिती आहे का? इकडं आणले आता अस्थि. बापरे.
हे बघा, आतमध्ये आहे अस्थि कलश बाबासाहेबाचे.
हा का? ये बाबा, काय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या गावामध्ये जन्म झाला आहे त्या गावामध्ये मी आज आली आहे. जन्म झाला आहे त्या गावामध्ये मी आज आले आहे आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थि आहे. तर गाव कोणतं? आंबवडे. आंबवडे आंबवडे गाव आहे.
आंबडवे.
इथे मी आज आले आहे आणि इथे साक्षात बाबासाहेबांची अस्थि आहे. तर बघून घेऊ शकता,
ये अस्थिचा फोटो काढावा.
ज्या दिसतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ती आहेत.
अस्थि अस्थि बाबा आंबेडकरांचे अस्थि.
त्यांचा जन्म त्या गावामध्ये त्यांच्या हस्ती आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. किती आपण भाग्यवान आहेत की त्यांच्या हस्ती आपल्याला आज बघायला भेटल्या. चला बाबू पाया पड.
मामा तुझ्या गेला काढून टाक गाडी.
इथे इथे अस्थी आहेत. तर आता आम्ही वरती बघतो. चला, बाहेर एक मोठं सभागृह आहे बघा. बघा, हो मैं हे कोणतं गाव आहे सांगा रे? आंबवडे. तर भरपूर दिवसाची इच्छा आज माझी कंप्लीट झाली. खूप दिवसाचं यायचं होतं मला, पण इथे राहून पण मला यायला होत नव्हतं. तर आज मी आले आहे बाबासाहेबाच्या जन्मलेल्या गावामध्ये, जिथे त्यांचा जन्म झाला तिथे मी आले आहे. माझं किती म्हणजे असं भाग्य की मी आज त्यांच्या जन्म झालेल्या गावात आले. तर हे आंबवडे गाव आहे जिथे मी आज आली आहे. तर बघा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ते गौतम बुद्ध आतमध्ये अस्थी आहे त्यांची. माझ्या प तिथे पण ह्याच्याकडे पण हे होतं नागपूरचं, आणि इथे पण आहे.
अकोले हे होतं का?
सनद ना?
तर पूर्ण असं एक हॉल आहे मस्तपैकी, छान आहे बसायला वगैरे छान आहे. काय झालं? तर आम्ही आलो होतो अंबवडे गावामध्ये, तर तुम्ही चाललो आहे बाबू.
आता आले रस्त्यानंच.
हाय मॅन, हाय.
त्याला आणते सी कदळ छान.
मी चाललो आहे रिटर्न. बघा गाव छोटा आहे हो.
हे फणसाचे झाड मोठी मोठे कसं काय एवढं मोठे आहे?
फणस इकडे जास्त असेल, आंबे फणस.
आंबेडकरांचा गाव आणि काय गावाला येईल.
हा
काय झालं?
खरंच काय
व्हायलाय हा, पण अगोदर लय कच्चा रस्ता असेल अंबडे गावाला यायला.
आंबड आंबडवे
अंबडवे है ना, अंबडवे, अंबडवे गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आहे तिथे.
हे हे पण ते तिकडे चालले.
छान वाटायली ना, निसर्गरम्य अशा वातावरणात आलो छानपैकी.
रस्ता एकदम मस्त आणि वा- निसर्ग बी कसा आहे बघ ना, किती फ्रेश.
बघा ना कशी भारी आहे. किती लोकांचं वातावरण किती छान जागी राहतात. आ आपण तर कुठे जाऊ आपण.
ते एसी मध्ये राहत नाही, ते बिना एसीचे राहतात.
अरे पण किती थंडगार आहे, एसीची गरजच नाही.
इथून एक रस्ता इथून एक
शीब आपलं आपल्याला यायला भेटलं आहे की नाही?
हम्म.
तर कोण इतक्या लांब येऊच शकत नाही.
तिथं चांगलं आहे रे बाबा, मस्त.
हा तिथं रमाबाईच्या तिथं छान वाटलं, इथे थोडंसं हेच वाटलं, थोडंसं म्हणजे असं आता कोण नसते ना या टायमाला, त्यामुळं पिक्चर शूटिंग होतात. हे सगळे फणसाचे झाड आहेत बाई इकडं. शुभांगी कोकण घे नजरेतून.
ते बघ, ते एक बघला बघ वरती,
ते बी पिक्चरच काढतात तिथं, पण राहतात तिथं.
ते पण शूटिंग कर.
काही काही बी सांगायले मला.
नाही नाही नाही,
तिथे एक होता ते मला माहित होता, म्हणजे तिथं राहत तिथे म्हणतात. गरम किती लागायलाय दरवाजा. शी अख्खं कोकण बघलं बाबूनी, अख्खा कोकण गोल फेरा मारून दापोली, दापोलीहून काय आंबोडे गाव, आंबोडे गावावरून आता याला कोणते तरी मधले दोन तीन गावं, मानखोर, मानखोरहून हरिहरेश्वर, हरिहरेश्वरहून श्री श्रीवर्धन, श्रीवर्धनहून बोरली आणि नंतर घरी.
मानखोर.
बापरे एवढा प्रवास झालाय. बघा किती झाडे झाडे झुडपं किती आहेत.
येताना आपण याच रस्त्याने येणार होतो का? हा, तिकडून जाणार होतो.
खूप खूप झाडं झुडपं खूप आहेत, खूप म्हणजे खूप.
काय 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 तोंडात काय गेलं? तुका धरला का तोंडात?
काही येडा आहेस का तू की मग?
काय झालं?
काय तसं का बोलतोय? आणि मग म्हणते मला मळमळ व्हायले.
काय झालं रे?
काय नाही.
नीट बोलायचं की.
एवढंच
ते त्याला सांगायला असं का बोलू अरे ते कसं वाटलं रे प्रवास करून कसं वाटलं रे तुम्हाला?
मागा इकडे इथं बसतो थोडं.
ते पण एवढे चालले, गर्दी कसं काय एवढी?
थकवा.
देवा रे.
सावित्री नदी.
उमरोली बागकोट दहा किलोमीटर आहे.
आता आम्ही जाणार आहोत जेठीनी. तेव्हा जेठी आली आणि त्या जेठीतून जायचं पलीकडे.
त्या कशी होल्ड कर ना.
बघा ए कोणतं गाव आहे?
ते वेसवी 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 आणि बाग म्हणले.
हा हा वेसवी आणि बागमंडली. मग आता बागमंडलीला जायचंय.
आता बाग म्हणले ते तिथं.
ती बागमंडलीहून श्रीवर्धन. आम्ही जाणार आहोत जेठीनी. जेठीनी जाणार आहोत. ते गाव दिसते ना बागमंडला. बागमंडल्याहून मग श्रीवर्धन, श्रीवर्धनहून मग आम्ही आत्ता बसलो आहेत. ही आहे अं, खाडी आहे का समुद्र आहे का सावित्री नदी आहे काय कळना झालंय. पण आता आम्ही चाललो आहेत याला बागमंडला. बागमंडल्याहून मग आम्हाला समोर जायचंय. मस्त अशी खाडी आहे का समुद्र आहे अं, का काय म्हणतात त्याला, अं, सावित्री नदी आहे. तिन्ही पैकी
नो भरचो.
जास्त आगाऊपणा करू नये, पडल काही बाळा, पडशील मा इकडं बस सरळ. स्वच्छ असं पाणी आहे एकदम भारी. अंतर बघा किती कमी आहे तिथून. हे बघा कसं फार आहे.
आपण ते गाव सोडून जायचं का मामा?
कोणाला माय ते गाव सोडून चाललो होतच की.
त्या गाव ते आपलं गाव नाही मामा,
कोणाचं गाव नाही माय, आपलं नाही. आपल्याला बाग मंडलाला जायचं आता. बाग मंडला
ते आहे आपलं गाव.
ते आहे आपलं गाव बाग मंडला. हे बघा पाणी कसं पडायलंय. तिथून तिथपर्यंत जायचं आलं जवळ आता. खूप छान वाटायलंय मस्त असं. तो जो ब्रिज व्हायलाय तो कुठे चाललाय रे बाळा? श्रीवर्धन ते हरिहरेश्वर. आम्ही काल तिथंच आलो होतो आणि आज इथं आलो. हरे हरेश्वर. बघा किती निवांत, खरंच निसर्गरम्य वातावरणात राहण्याची मजा वेगळी असते बरं का, खूप वेगळी.